3 दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणात या पावसामुळे 1.5 टीएमसी पाणी जमा झाले आहे. धरण परिसरातूनच पाण्याची आवक असून सध्या 6,500 क्युसेक पाणी धरणात येत आहे. भीमा खोऱ्यातील पिंपळगाव जोगे, माणिकडोह, येडगाव, वडज, डिंभे, घोड, विसापूर, चिल्हेवाडी, कळमोडी, चासकमान, भामा आसखेड, वडिवळे, आंद्रा, पवना, कासारसाई, मुळशी, वरसगाव, पानशेत, खडकवासला, गुंजवणी, नीरा देवधर, भाटघर, वीर नाझरे या धरणांमधील पाणीसाठा अद्याप सुधारलेला नाही. यातील खडकवासला, वडिवळे, येडगाव, आंद्रा, पवना ही धरणे वगळता उर्वरित सर्वच धरणांमधील पाणीसाठा 20 टक्क्यांपेक्षाही कमी आहे. पिंपळगाव जोगे, घोड या धरणांनी तळ गाठला आहे. उजनी धरणाच्या वरील बाजूला असलेली ही सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय उजनी धरणात पाणी येत नाही. उजनी धरणात पुणे जिल्ह्यातील बंड गार्डन दौंड येथून विसर्ग होतो. सध्या मुसळधार पाऊस पडत असतानाही तेथून विसर्ग उजनीत येत नाही. दुष्काळामुळे भीमा खोऱ्यातील सर्व धरणांमधील पाणीसाठा कमी झालेला आहे. उजनी धरणात सध्या धरण परिसरातून विसर्ग जमा होत असल्याने दुष्काळाने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. 7 जून रोजी धरणातील पाणीसाठा उणे 60% झाला होता. आता 3 दिवसात धरण साधारणतः 1.5 टीएमसी पाणी वाढल्याने धरणातील साठा सद्यस्थितीत उणे 57.51 टक्क्यांवर आला आहे. धरणात सध्या 33 टीएमसीपर्यंत पाणीसाठा आहे. मुसळधार पावसामुळे आता परिसरातून मोठा विसर्ग धरणात जमा होत असल्याने धरणातील साठ्यात आणखी वाढ होईल. उजनी धरणाची निर्मिती झाल्यापासून धरण उन्हाळ्यात कधीच उणे 60% झाले नव्हते. यावर्षी धरणातील साठा उणे 60% झाल्याने शेतकऱ्यांना कडक उन्हाळ्यात अतिरिक्त आवर्तन सोडता आले नाही. आता धरणात पावसाचे पाणी जमा होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.